अशा प्रकारचं दर्जाचं संविधान दिलेलं आहे, त्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्याच्यामुळे दोन दिवस आम्ही खास या संविधानावर चर्चा सभागृहामध्ये ठेवलेली आहे. आणि मग बुधवारी आमचं सभागृह त्या ठिकाणी हे अधिवेशन संपेल. पुढचं अधिवेशन साधारण कधी घ्यायचं आहे त्याच्याबद्दलचा निर्णय शेवटच्या दिवशी होतो आणि मग अध्यक्ष महोदय जाहीर करतात की पुढचं अधिवेशन जुलैमध्ये येईल का जूनमध्ये येईल एंडला किंवा जुलै सुरुवातीला, ते तो अधिकार अध्यक्षाचा असतो, तो त्या बुधवारी सगळ्या Maharashtra ला कळेल. आणि एकंदरीत कामकाज चाललेलं आहे, अर्थसंकल्प सादर केलेला आहे, त्याच्यावरची चर्चा चाललेली आहे वेगवेगळ्या पद्धतीनं. मी यावेळेस अतिशय आर्थिक शिस्त कशी आणता येईल राज्याला अशा प्रकारचा अर्थसंकल्प, सर्वसमावेशक अशा प्रकारचा अर्थसंकल्प राज्याला सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. काहींनी त्याचं कौतुक केलं, काहींनी ते टीकात्मक घेतलं. अर्थात तो जो ज्याचा त्याचा अधिकार आहे. मला एवढंच माहिती आहे की राज्याची आर्थिक घडी ही Devendra Fadnavis मुख्यमंत्री आणि एकनाथराव शिंदे आणि मी उपमुख्यमंत्री आमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये चांगल्या प्रकारे पुढं चालली पाहिजे. Maharashtra ला देशाच्या पातळीवर एक वेगळं Maharashtra चं नाव आहे, नाव लौकिक आहे, तो तसाच पुढं कसा वाढेल ह्याकरता आमचा प्रयत्न चालला आहे. दुसरी एक गोष्ट मी काल काही ठिकाणी बोललो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, अमितभाई शहा, पियुष गोयल आणि कृषी मंत्री शिवराजसिंह चव्हाण आपल्या Maharashtra मध्ये मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकरी आहे आणि निर्यात करण्याच्या करता जो टॅक्स लावलेला होता त्याच्यातला वीस टक्के टॅक्स कमी करण्याचा निर्णय हा घेतला गेला केंद्रीय पातळीवर आणि त्याचं स्वागत आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. शेतकऱ्यांना एक मदत करणारा हा निर्णय आहे, त्याच्यामुळं भाव कांद्याचे निश्चितपणे शेतकऱ्यांना बऱ्यापैकी त्या ठिकाणी वाढ होईल. आम्हाला नेहमी विचार करावा लागतो, पहिला शेतकऱ्याचा पण उत्पादक म्हणून आणि दुसरा ग्राहकाचा पण, का तर तो खरेदीदार आहे म्हणून त्याच्यात समन्वय साधावा लागतो. कारण शेतकऱ्यांनी जेवढा खर्च केलेला असतो तेवढा खर्च तर त्याला निघाला पाहिजे आणि त्याला त्याचं कुटुंब चालवायला देखील त्याच्यावर काही प्रॉफिट पण झाला पाहिजे. आणि जो खाणारा वर्ग आहे, कांदा खाणारा, त्या ग्राहकाला पण अवाचा सव्वा दरामध्ये हा कांद्याचा दर वाढता कामा नये अशा पद्धतीनं आम्ही जातो. कधी कधी दर इतके वाढतात की तो खाणारा नाराज होऊन जातो आणि कधी दर एवढे कमी होतात की तो उत्पादक शेतकरी अतिशय काकुळतीला येतो, मेटाकुटीला येतो, नाउमेद होतो, खचून जातो.
पण कालच्या या निर्णयामुळं निश्चितपणे दोघांनाही मदत होईल, विशेषतः शेतकरी वर्गाला मदत होईल.
जरा कुणाल वाघ्याची समाधी.
काय मला एक कळत नाही हो, छत्रपती शिवाजी महाराजां महाराज आपल्याला सोडून सोळाशे ऐंशीला गेले, सोळाशे तीसचा त्यांचा जन्म, सोळाशे ऐंशीला ते गेले. आता हा सगळा काळ ऐंशीला गेल्यानंतर आता आपण दोन हजार पंचवीसमध्ये का असे जुने मुद्दे कुठले तरी काढले जात आहेत? आता ही समाधी काय आज आहे का? ह्याच्यावर संयुक्त Maharashtra चा मंगल कार्य चव्हाण साहेबांनी आणला. चव्हाण साहेबांच्या पासून आत्ताच्या देवेंद्रजींच्या बरोबर देवेंद्रजींच्या पर्यंत एवढ्या वेगवेगळ्या मान्यवरांनी मुख्यमंत्रीपद भूषवलं. अनेक पंतप्रधान आपल्या रायगडला येऊन गेले, अनेक राष्ट्रपती रायगडला येऊन गेले, अनेक वेगवेगळे राजकीय नेते येऊन गेले. आता मधीच कुठले ना कुठले मुद्दे काढले काढले जातात. त्या मुद्दा मांडण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, पण माझं स्वतःचं मत असं आहे की ज्याच्यातून नवीन प्रश्न निर्माण होतील. आज आपल्या सगळ्यांच्या समोर, जगाच्या, देशाच्या, राज्याच्या समोर ए आयचा प्रश्न आहे, कृत्रिम बुद्धिमत्ता. बजेटमध्ये देखील मी त्याच्या संदर्भात आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बद्दल बोललेलो आहे. आपण बजेटमध्ये तरतूद केलेली आहे. ॲग्रिकल्चर क्षेत्रा, कृषी क्षेत्रामध्ये देखील त्या रस्त्याने गेल्याशिवाय गत्यंतर नाही. त्याशिवाय माझ्या शेतकऱ्याची पाण्याची बचत होऊ शकत नाही, खताची बचत होऊ शकत नाही, उत्पादन वाढ होऊ शकत नाही आणि जमिनीचा पोत पण चांगला राहू शकत नाही. हे असे अनेक कंगोरे त्याला आहेत. त्याच्यामुळे ह्या गोष्टीला आम्ही महत्त्व देतोय. त्याच्याकरता लवकर काही कॉन्फरन्स घेता येईल का? काही बाबतीमध्ये त्याचं संशोधन मोठ्या प्रमाणावर झालं आहे, मोठ्या मोठ्या कंपन्या त्याच्यामध्ये उतरलेल्या आहेत आणि त्या रस्त्यानी कसं आमचा कापूस, सोयाबीन, ऊस, केळी, वेगवेगळ्या फळबागा, धान अशी वेगवेगळी पिकं घेणारा, इव्हन कांदा असा पिकं घेणारा आपला Maharashtra तला शेतकरी आहे, त्याला कशी मदत होईल आणि त्याच्यातून हे जे आपल्याला ऐकावं लागतं, वाचायला मिळतं की बाबा शेतकऱ्यांनी इथं नाउमेद होऊन आत्महत्या केली, त्यांनी आत्महत्येपासून त्याला परावृत्त करणं आणि त्याचं शेतीवाडी, त्याचं कुटुंब व्यवस्थितपणे चालेल आणि त्याच्या मुलाबाळांचं लग्नकार्य आणि शिक्षण व्यवस्थितपणे होईल, अशा ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यातनं भागवल्या जाऊ शकतात.
आणि त्यामुळं जगाने पण हे तंत्रज्ञान एक्सेप्ट केलेलं आहे. हे फक्त मी उदाहरणाखातर शेतीचं सांगितलं, पण ते सगळ्या क्षेत्रात आहे. काल पण एक चर्चा आमच्या इथं आंबेगाव मंचरला झाली, सगळे पत्रकार मित्र होते तिथं. पत्रकारांनी पण वेगवेगळ्या संपादकांनी पण तिथं सुतोवाच केला की ह्याच्यामध्ये पण ए आयचा वापर त्या ठिकाणी केला गेला पाहिजे. असं कुठलं क्षेत्र आता मला नाही वाटत राहील की ज्याच्यात आता ए आयचा वापर नाही आहे. काळानुरूप आपला बदलायचं असतं आणि तसे निर्णय घ्यायचे असतात, तसं सर्वांना पुढं घेऊन जायचं असतं. पण आपण मधून मधून बघतो कुणी काहीतरी नवीन एखादा वक्तव्य करतं आणि मग तेवढ्यापुरतंच चर्चा सुरू होती. वास्तविक ती या चर्चेच्या पेक्षा आज तरुण तरुणींना रोजगार देणं, उद्योगधंदे मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी येणं. आम्ही आता टाटा ट्रस्ट ह्यांच्याबरोबर टायअप केलेलं आहे. आपण इनोव्हेशन सेंटर काढतोय. एकशे पासष्ट कोटी रुपये साधारण टाटा घालतंय. तीस पस्तीस कोटी रुपये त्या जिल्ह्याला टाकावे लागतात. तर आम्ही पहिलं गडचिरोलीला सुरू केलंय, चंद्रपूरला सुरू केलंय, परवा मी रत्नागिरीला भूमिपूजन केलंय, आपण आता शिर्डीला करतोय. आणि आपल्या मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड आणि नांदेड, काल मी नांदेडला होतो, तिथंही करायचा आमचा मानस आहे. मी आता शिरसाटांशी पण बोलणार आहे, अधिकाऱ्यांना पण सांगणार आहे. साधारण कमीत कमी एकर ते दोन एकर जागा लागते आणि मी सांगितलं साधारण एकशे पंच्याण्णव कोटी रुपयाची त्याच्यात गुंतवणूक केली आणि ते इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून दिलं, मशीन्स वगैरे. तर आता आर्ट्स सायन्स कॉमर्ससारखं शिक्षण घेऊन आमच्या मुलामुलींना तो नोकऱ्या पाहिजे तेवढ्या उपलब्ध होत नाही, म्हणून कौशल्य विकास हा जो कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे कुठल्या कोर्सेसचं ट्रेनिंग देण्याची गरज आहे ते टाटाच्या बरोबर टायअप करून आम्ही आपल्या ह्या छत्रपती संभाजीनगरमधल्या पण मुलामुलींना देण्याचा आमचा मानस आहे, कारण इथं पण इंडस्ट्री मोठ्या प्रमाणावर वाढतीये. बाकीचं जे काही मूलभूत गरजा आहेत म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरचे जे प्रोजेक्ट आहेत त्याला आम्ही प्राधान्य देतोय. त्याच्यामध्ये मग रस्ते आणि बाकीच्या सगळ्या सुविधा हेही काम आमचं चाललेलं आहे.
दादा, कुणाल कामरा यांनी स्टँडअप त्यामुळे Eknath शिंदेंवर टीका केली, त्यानंतर पूर्ण तोडफोड एकनाथ शिंदेंवर.
कोण? नाही नाही, त्याच्याबद्दल तुम्ही बघितलेलं आहे. खरं तर कायदा, संविधान, नियम याच्या बाहेर कुणीच त्या ठिकाणी जाऊ नये. तुम्हाला प्रत्येकाला, तुम्हाला, मला, सगळ्या आजूबाजूच्या जनतेला जेवढा अधिकार दिलेला आहे संविधानाने, त्या अधिकाराचा वापर करून वैचारिक वेगवेगळ्या प्रकारच्या वक्तव्य प्रत्येकाचे असू शकतात, विचारधारा वेगवेगळी असू शकते, मतमतांतर असू शकतं, पण ते मांडताना आणि चर्चा त्याची होताना त्याच्यातनं नवीन प्रश्न निर्माण होऊन आमच्या पोलीस खात्याला पण वेगळं काही काम कायदा सुव्यवस्था राखण्याचं निर्माण होणार नाही, याची पण काळजी, खबरदारी ही प्रत्येक जबाबदार नागरिकांनी घेतली पाहिजे असं माझं मत आहे. धन्यवाद.
कांदा निर्यातीवरील वीस टक्के कर रद्द केलेला आहे आणि यावरून शेतकऱ्यांना दिलासा मिळाल्याचं वक्तव्य Ajit Pawar यांनी केलेलं आहे. आणि त्याचसोबतच कुणाल कामरा या संदर्भात देखील Ajit Pawar यांनी वक्तव्य केलेलं आहे. प्रत्येकाची मतं वेगवेगळी असतात, मात्र ती मांडताना कोणताही दुसरा मुद्दा निर्माण होणार नाही आणि वाद निर्माण होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे असं वक्तव्य Ajit Pawar यांनी केलं आहे.